श्रीमद् भगवद्गीता अध्याय पाचवा कर्मसंन्यासयोग प्रारंभ. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तुम्ही कर्माचा त्याग कर असे सांगता आणि पुन्हा कर्मयोगाची प्रशंसा पण करता, तर मग या दोहोंपैकी माझ्यासाठी नेमके कल्याणकारक कोणते साधन आहे ते मला सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही कल्याणकारी आहेत, परंतु कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग आचरण करण्यास सोपा असल्याने श्रेष्ठ आहे. हे अर्जुना, जो मनुष्य कुणाचा द्वेष करीत नाही आणि कसलीच अपेक्षा करीत नाही, तो मनुष्य कर्मसन्यासी समजावा. कारण राग मत्सर यांच्यापासून दूर असलेला मनुष्य सर्व बंधनातून मुक्त असतो. कर्मसन्यास आणि कर्मयोग वेगवेगळे फल देणारे असतात असे अज्ञानी लोकांना वाटते, परंतु ज्ञानी लोक सर्व जाणतात. कारण या दोहोंपैकी एकाचे जरी उत्तम प्रकारे आचरण केले तरी मनुष्य दोहोंचे फलस्वरूप असलेल्या परमात्म्याला प्राप्त करतो. ज्ञानयोगी ज्या परमधामाची प्राप्ती करतात तीच कर्मयोग्यांनाही प्राप्त होते. म्हणून जो ज्ञानयोग आणि कर्मयोग यांचे फळ एकच आहे असे जाणतो तोच खरा अर्थाने ज्ञानी असतो. परंतु हे पार्था, कर्मयोगाशिवाय मन, इंद्रिये व शरीराद्वारे केल्या जात असलेल्या सर्व कर्मांच्या कर्तेपणाचा त्याग होणे अवघड आहे. नुसते भगवंताचे चिंतन करणारा कर्मयोगी हा परब्रह्म परमात्म्याला सहज प्राप्त करतो. ज्याचा मनावर आणि इंद्रियांवर ताबा आहे आणि ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे, त्याचप्रमाणे सर्वांचा परमात्मा हाच ज्याचा आत्मा आहे, असा कर्मयोगी मनुष्य कर्म करून सुद्धा त्याच्यापासून वेगळा राहतो. सांख्ययोगाचे ज्ञान ज्याला आहे त्याने पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, भोजन करताना, चालताना, झोपताना, श्वसन करताना, बोलताना तसेच डोळ्यांनी उघडझाप करताना त्याची सर्व इंद्रिये आपापल्या विषयात वावरत आहे असे समजून मी स्वतः काहीच करीत नाही असे मानावे. जो मनुष्य आपली सर्व कर्मे भगवंताला अर्पण करतो आणि आसक्ती विरहित कर्मे करतो तो मनुष्य पाण्यातील कमळाच्या पानाप्रमाणे पापापासून वेगळा राहतो. कर्मयोगी मनुष्य फक्त अंतःकरण शुद्धीसाठी इंद्रिये, मन, बुद्धी आणि शरीराद्वारे आसक्ती विरहित कर्म करतात. कर्मयोगी मनुष्याला कर्मफलांचा त्याग केल्यामुळे परमेश्वर प्राप्ती होते आणि परमशांती मिळते, तर कर्मफलाची इच्छा असलेला मनुष्य कर्मफल आसक्त होऊन बंदिस्त होतो.
मन ताब्यात असलेला सांख्ययोगी मनुष्य कुठल्याही कर्माचा कर्ता किंवा करविणारा होत नाही आणि आपल्या नऊ द्वारांच्या शरीरात सर्व कर्मांचा मनाने त्याग करून सुखाने परमेश्वराच्या भक्तीमध्ये रममाण राहतो. परमेश्वराचा मनुष्याची कर्म, त्यांचे कर्तेपण आणि कर्मफलांशी काहीही संबंध नसतो, तर प्रकृतीचाच हा सर्व खेळ असतो. सर्वव्यापक परमात्मा कुणाचेही पाप अथवा पुण्यकर्म स्वतःकडे घेत नाही. पण अज्ञान ज्ञानाला झाकते, त्यामुळे अज्ञानी मनुष्य भ्रमित होतात. पण ज्याचे अज्ञान दिव्यज्ञानामुळे नष्ट झाले आहे, त्यांचे ते ज्ञान सूर्याप्रमाणे आत्म्याला तेजस्वी करते. ज्याचे मन आणि बुद्धी एकरूप झालेली आहे आणि जो परमेश्वरातच सदैव रममाण झालेला आहे, असा मनुष्य पापमुक्त होऊन परम गतीला प्राप्त होतो. दिव्यज्ञान प्राप्त मनुष्य ब्राह्मण, गोमाता, गज, श्वान आणि चांडाळ या सर्वांना समान दृष्टीनेच पाहतो. अशा प्रकारे ज्याचे मन समत्वभावात स्थिर होते, त्याने या जन्मातच सर्व काही मिळवलेले असते. कारण परमात्मा दोषरहित आणि एकसारखा आहे. जो आवडती वस्तू मिळाली तर आनंदी होत नाही आणि नावडती वस्तू जरी मिळाली तरी दुःखी होत नाही, असा समबुद्धी असलेला ज्ञानी मनुष्य परब्रह्म परमात्म्याशी सदैव एकरूप झालेला असतो. विषयांची आसक्ती नसलेल्या साधकाला सात्विक आनंदाची प्राप्ती होते. त्याबरोबरच परब्रह्म परमात्म्याशी ध्यानरूप योगाने एकरूप असलेला मनुष्य अक्षय आनंदाची अनुभूती घेत असतो. सर्व इंद्रिये आणि विषयांपासून निर्माण होणारे भोग विषयी मनुष्याला सुखदायक वाटत असले तरी ते शेवटी दुःखदायक आणि तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यांच्यात रममाण होत नाही. जो ज्ञानी त्याच्या वर्तमान शरीराचा त्याग करण्याआधी कामक्रोध यांच्यामुळे निर्माण होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो, तोच खरा योगी असतो. जो मनुष्य मनोमन सुखी, आत्म्यामध्ये रममाण होणारा आणि आत्म्याचे दिव्यज्ञान जाणणारा असतो, तो परब्रह्म परमात्म्याची प्राप्ती करतो. ज्यांची सर्व पापे नष्ट झालेली आहेत, ज्यांच्या मनातील सर्व संशय ज्ञानामुळे दूर झालेले आहेत, जे नेहमी सर्वांच्या कल्याणासाठी तयार आहेत आणि ज्यांचे मन परमात्म्यात स्थिर झालेले असते, ते ब्रह्माला प्राप्त करून घेतात.
कामक्रोध नसलेला, मनावर नियंत्रण असलेला आणि परब्रह्म परमात्म्याचा साक्षात्कार झालेल्या ज्ञानी मनुष्यामध्ये संपूर्णपणे परब्रह्म परमात्माच वास करत असतो. बाह्य विषयभोगांना बाहेरच ठेवून दृष्टी दोन्ही भुवयांच्या मध्ये एकाग्र करून तसेच नाकाद्वारे वाहणारे प्राण व अपान वायू समान करून ज्याने इंद्रिये, मन आणि बुद्धीवर विजय मिळविलेला आहे, असा मुनी इच्छा, भय आणि क्रोध यांच्यापासून अलिप्त झाला की सदैव मुक्त असतो. माझा जो भक्त मला सर्व यज्ञ आणि तपांचा भोक्ता, ईश्वरांचा ईश्वर, सर्व जीवांचे हित करणारा मानतो त्याला परमशांती मिळते. श्रीमद्भगवद्गीता अध्याय पाचवा कर्मसंन्यासयोग समाप्त.